नमस्कार मित्रांनो, मुलांना हॉस्टेलला जाण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, प्रथम आपल्याला बकेट, जग, दूध प्यायचा कप, पाट, तसेच ब्रश वगैरे ठेवण्यासाठी ब्रशचं खोकडं, साबण ठेवण्यासाठी साबणाचं खोकडे खोकी, तसेच अंगाची साबण, कपड्याची साबण, हात धुवायला हँडवॉश, छत्री, ब्रश, तसेच ताट धुवायला घासणी, कपडे धुण्यासाठी ब्रश अशा प्रकारचं साहित्य आपल्याला द्यावे लागतात. तसेच मुलांना हॉस्टेलला गेल्यानंतर मेसचं जेवण अजिबात आवडत नाही. जर जेवण चांगले नसेल तर त्यांना विविध प्रकारचा आपण खाऊ देतो. बघा, विविध प्रकारचे क्रीमची बिस्किटे तसेच चॉकलेटे अशा प्रकारचा मुलांना खाऊ दिला तर मुलांना आवडतो व ते निवांत राहतात, त्यांना घरची आठवण येत नाही. तसेच मुलांना कपडे वाळू घालण्यासाठी दोरी, चिमटे, कांगवा, आरसा अशा प्रकारच्या वस्तू खूप गरजेच्या आहेत. म्हणजे मुलांना हॉस्टेलला गेल्यानंतर कोणकोणत्या प्रकारच्या वस्तू द्यायच्या या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं आहे. तर बघा, मुलांना जे आवडतं तेच पदार्थ आपण देऊ श द्यायचे, कारण की जे आवडत नाही ते मुलं खात नाहीत. तसेच प्रत्येक खाऊ हा मी भरणीमध्ये भरून दिलेला आहे. बघा, अशा प्रकारच्या भरण्या भरल्या तर मुलांचा खाऊ अजिबात खराब होणार नाही. जेवढं खायचं तेवढं मुलं काढून घेतात व नंतर भरणींचे टोपणे लावून सुद्धा ठेवू शकतात, त्यामुळं खाऊ खराब होत नाही. तसेच सुकामेवा म्हणजेच काजू, बदाम, मनुके, खजूर अशा प्रकारच्या वस्तू दिल्याने मुलांची बौद्धिक क्षमता वाढते व मुलं आनंदाने खातात. तसेच शेंगदाण्याचे लाडू हे मुलांसाठी खूप पौष्टिक असते. अशा प्रकारचा खाऊ मुलांना जास्त प्रमाणात द्यायचा. बाहेरचे पदार्थ खाण्यापासून त्यांची टाळाटाळ करायची. तर बघा, माझी मुले नवोदयमध्ये शाळेत शिकतात, त्यामुळे मी अशा प्रकारे माझ्या मुलांच्या तयारी केली आहे. तर बघा, जे आपल्याला रेग्युलर कपडे वगैरे लागतात ते सुद्धा मी मुलांना दिलेले आहेत. तसेच आपले भरपूर प्रमाणात कपडे देतात, कारण की मुलांना कपडे धुवायचा त्रास होतो किंवा वेळ नसतो, त्यामुळे मी भरपूर प्रमाणात कपडे दिलेले आहेत, जे रेग्युलर कपडे आहेत ते. तसेच पावसाळ्यात जास्त प्रमाणात कपडे लागतात, वाळत नाहीत व विना वाळलेले कपडे घातल्यानंतर अंगाला खाज उठणे अशा प्रकारचा त्रास होऊ शकतो, म्हणून अशा प्रकारच्या मी वस्तू भरपूर प्रमाणात दिल्या आहेत. तसेच गादीवर आपल्याला बेडशीट, उशीची खोळ अशा वस्तू मुलांना लागतात. थंडीसाठी जर्किंग, थंडी वाचवण्यासाठी टोपी, तसेच पांघरण्यासाठी रजई अशा वस्तू मुलांना देतात. कपडे ठेवण्यासाठी बास्केट तसेच विविध साहित्य ठेवण्यासाठी पेटीसुद्धा दिली आहे. शाळेला जाण्यासाठी आपण सॅक दिलेली आहे. अशा प्रकारचे साहित्य मुलांना होस्टेलला जाण्यासाठी लागतं. मुले जर होस्टेलला असतील तर आईवडिलांना करमत नाही, टेन्शन येतं. परंतु मुलांची जर इच्छा स्ट्रॉंग असेल राहण्याची तर मुलंसुद्धा आणि आईवडीलसुद्धा व्यवस्थित राहतात. कारण मी अनुभवलेले दिवस आहेत. बघा, माझ्या मुलांसाठी मी अशा प्रकारची होस्टेलला जाण्यासाठी तयारी केली आहे. बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हीही तुमच्या मुलांना होस्टेलला जाताना काय काय तयारी करता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.